City News, वसा जनसेवेचा.
एकीकडे राज्यातील महायुतीचे सरकार गतिमानतेचे ढोल पिटत असते, मात्र दुसरीकडे राज्याच्या आरोग्य विभागाचे कामकाज कासवापेक्षाही संथ गतीने सुरू असल्याचे स्पष्ट दिसत आहे. तसेच भ्रष्टाचारांना आरोग्य विभागात प्रचंड प्रमाणात अभय मिळत असल्याचे दिसत आहे. येथील जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार प्रकरणी अहवालात दोषी आढळून आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देऊन सुद्धा कोणाही भ्रष्टाचारावर कोणतीच कारवाई होत नसल्याचे दिसत आहे. यावरून राज्याच्या आरोग्य विभागात भ्रष्टाचारांचा दबदबा किती आहे हेही उघड होते. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून कशा प्रकारे प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळला आहे याविषयी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या वतीने यापूर्वी सातत्याने वृत्तमालिका प्रकाशित करून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना महामारीच्या आधीपासूनच भ्रष्टाचार बोकाळला होता, परंतु महामारीच्या काळात तर या भ्रष्टाचाराला प्रचंड ऊत आला. महामारीच्या नावाखाली या ठिकाणी प्रचंड प्रमाणात अव्वाच्या सव्वा दराने उपकरणे व औषधांची खरेदी करण्यात आली. या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत आजवर अनेक अधिकाऱ्यांनी आपले भ्रष्ट हात धुवून घेण्याचा प्रयत्न केला. या भ्रष्टाचाराचे शिरोमण ठरले ते बहुचर्चित वादग्रस्त भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, हल्ली मुक्काम गोरक्षण रोड, अकोला. कारण बोथे यांनी या ठिकाणी आलेल्या विविध प्रकारच्या जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कार्यकाळात बेबंदपणे भ्रष्टाचार केला. या ठिकाणी येऊन गेलेले डॉक्टर तडस, डॉक्टर पंडित व डॉक्टर सुभाष चव्हाणसह पवारी या जिल्हा शल्यचिकित्सांच्या काळातही भ्रष्टाचाराची गाथा काही केल्या खंडित झाली नाही आणि जिल्हा सामान्य रुग्णालयात शेकडो कोटींचा घोटाळा होत राहिला. महामारीच्या काळात व त्यानंतरही प्रचंड प्रमाणात उपकरणे व औषधांची खरेदी दाखवण्यात आली, मात्र ही उपकरणे आणि औषधे कधीच जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचली नाही आणि त्याचा लाभ हा गरजू व गोरगरीब रुग्णांना मिळाला नाही. बडतर्फ भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, राहणार उच्चप्रभू गोरक्षण रोड परिसर, अकोला यांची खरे तर लायकी नसतानाही त्यांना भांडारपाल पदावर बसवण्यात आले. प्रकाश बोथे यांनी इतका बेशरमपणे आणि निर्लज्जपणे भ्रष्टाचार केला की जेव्हा या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात आली त्यावेळी चौकशी समितीतील सदस्यांचेही त्यांचा भ्रष्टाचार पाहून डोळे विस्फारून गेले होते. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात आजवर जो काही भ्रष्टाचार झाला त्याचा आकडा वेगवेगळ्या सूत्रांनुसार 300 कोटी किंवा त्याहूनही अधिक आहे. यावरूनच या भ्रष्टाचाराची व्याप्ती आपल्याला माहिती पडू शकते. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने सातत्याने या भ्रष्टाचारावर आसूड ओढण्याचे काम केले. एवढेच नाही तर या भ्रष्टाचाराचे पुरावे राज्याचे आरोग्यमंत्री, आरोग्य खात्यातील वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी या सर्वांना दिले. या भ्रष्टाचाराची इत्यंभूत माहिती राज्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागालाही दिली. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनीही सातत्याने शासनाकडे व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे भ्रष्टाचाराचे प्रकरण लावून धरले होते. या सर्वांच्या दबावामुळे अखेर चौकशी समिती बसवण्यात आली. या चौकशी समितीने वारंवार बोलावून देखील बडतर्फ भांडारपाल प्रकाश बोथे हे कधीही समोर गेले नाही. यावरून बोथे यांचा माजोरडेपणा उघड होतो. चौकशी समितीने तत्काळ बोथे यांच्यावर फौजदारी कारवाई करणे तसेच शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावल्याबद्दल त्यांची संपत्ती जप्त करून ते पैसे शासन तिजोरीत जमा करण्याचे आदेश दिले होते. मात्र तेव्हापासून सातत्याने केवळ कागदी घोडे नाचवण्याचे काम आरोग्य विभागात सुरू आहे.
वारंवार पाठपुरावा करून देखील काही होत नसल्याने खरात यांनी परत या प्रकरणी तक्रार दिली होती. त्यानंतर काही दिवसांपूर्वी राज्याच्या सामान्य प्रशासना विभागाच्या वतीने पुन्हा एकदा आरोग्य विभागाला पत्र पाठवण्यात आले. यावरून हे स्पष्ट आहे की राज्य सरकारमध्ये केवळ कागदी घोडे पळवण्याचा खेळ चालतो. या ठिकाणी भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई होत नाही. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री भ्रष्टाचारमुक्त शासन देण्याच्या वल्गना करतात, तर दुसरीकडे अशा प्रकारे भ्रष्टाचारांना वाचवण्याचे काम शासनाकडून होत आहे. बोथे यांची चल अचल संपत्ती जप्त करण्याचे आदेश देऊन आता तब्बल 1.75 वर्ष होत आलेले आहेत, परंतु अद्याप ना आरोग्य विभागाने कोणतीही हालचाल केली ना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार आता स्वच्छपणे सूर्यप्रकाशात आलेला असताना देखील आरोग्य विभाग किंवा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आता नेमक्या कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहे हे कळण्यास मार्ग नाही. यावरून स्पष्ट आहे की राज्याच्या आरोग्य विभागात केवळ भ्रष्टाचारांची चलती आहे. भ्रष्टाचारांना वाचवा आणि भ्रष्टाचार जिरवा हे एकमेव धोरण सध्या या ठिकाणी सुरू आहे. इतके वाईट चित्र राज्य शासनात असले तरी जनतेप्रती असलेली बांधिलकी म्हणून दैनिक जनसंचलन व City News सातत्याने या विरोधात आवाज उठवत राहणार आहे. जोपर्यंत बोथे यांच्यासह डॉक्टर तडस, डॉक्टर पंडित व डॉक्टर सुभाष चव्हाणसह इतर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत ही मोहीम अशी सुरू राहणार आहे. केंद्रीय आयुष आरोग्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या जिल्ह्यातील या महाभ्रष्टाचारावर साहेब केव्हा लक्ष केंद्रित करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश पारित करतील? अजून बरेच काही पुढील भागात. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.